नमस्कार, मी वीणा आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत भरलेली वांगी. मग त्यासाठी मी येथे अर्धी वाटी सुकं खोबरं किसून भाजून घेतलं आहे आणि आता ते भाजून घेतलेलं खोबरं एका ताटात काढून घेते. कढईतलं सगळं खोबरं काढून घेतलं आहे आणि तेच तुम्हाला कॅमेऱ्यासमोर दाखवलं. आणि आता त्याच कढईत कांदा कापून घालेन. आणि आज थोडी घाई गडबड असल्यामुळे, कारण सोमवारची कदाचित लाईट जाण्याची शक्यता असते आणि मला वाटप करायचं आहे, त्यामुळे मी घाई करते थोडी. तर येथे मी कांदा कापून कढईत टाकते, पटापट असं होईल असं. हे पहा, कांदा परतून घेते. आणि हे मी थोडक्यात असं करते आणि टिफिनसाठी भरलेली वांगी करत आहे. थोडंसं तेल टाकते कांद्यामध्ये, एक चमचा, म्हणजे जेणेकरून आपलं कांदा आहे ना तो लवकर जरा ट्रान्सपरंट होईल किंवा जरा लवकर शिजेल म्हणून. तुम्ही भरलेली वांगी कशी करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी कांदा व्यवस्थित भाजून घेत आहे. भरलेली वांगी आहे ना ती चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा प्लेन राईसबरोबरही छान लागते. जो तो आपल्या आवडीप्रमाणे असं भाजी वेगवेगळ्या प्रकारे करत असतो, भरलेली वांगी करत असतो. तुम्ही ही रेसिपी कशी करता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी आजची ही रेसिपी लगेच होण्यासारखी आहे, म्हणून तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झालेली ती. आता माझा हा कांदा भाजून घेतलेला आहे, तो मी आता एका साईडला त्या ताटामध्ये काढून घेते आणि दुसरे साहित्य आपण थोडंफार भाजून घेऊया. आता मी तुम्हाला कॅमेऱ्यासमोर असं दाखवते की एक मूठभर असं शेंगदाणे घेतलेत, कच्चे शेंगदाणे, ते आता थोडेसे भाजून घेते. आणि ज्या कांद्यामध्ये लसूण घातलेल्या होत्या ना त्या जरा कच्च्या राहिल्यात ते त्याच्यामध्ये, त्याच जरा परतण्यासाठी मी ह्या शेंगदाण्यामध्ये टाकते, जेणेकरून त्या अजून व्यवस्थित शिजतील, त्याच्यामध्ये भाजल्या जातील अशा. आणि आपले शेंगदाणे थोडेफार भाजेपर्यंत मी वांगी आहेत ना ते कापून दाखवते, म्हणजे ते कॅमेऱ्यासमोर दाखवत होते ना ते कसे कापायचे, कसे कट करायचे ते दाखवते बघा. हे वांग्याचे देठ आहेत ना ते कसे कडेने थोडेसे कापायचे, वरचा जो शे हे जो हे असतं ना दांडी वांग्याची ती कापायची आणि हे वांगे तसेच अख्खे ठेवायचे, मध्ये चार भाग करायचे असे, पूर्ण नाही थोडेसे कट मारायचे, जेणेकरून आपण जो आता सारण जो वाटप करणार आहे ना ते त्याच्यामध्ये आपल्याला भरता नाही येईल असं ठेवायचं आहे. आणि चार भाग अशासाठी काढायचे की त्याच्यामध्ये वाटप पण भरायचे आणि त्या वांग्याला ना काही वेळेला कीड वगैरे लागलेली असते किंवा आतून खराब वांगा झालेला असतो, बाहेरून कितीही स्वच्छ दिसला किंवा चांगला दिसला तरी आतमध्ये एखादी कीड किंवा खराब झालेला असतो, तेही आपल्याला पाहता येतो.
हे मिक्सरला पूर्ण बारीक करून घ्यायचं.
आता मी हे कांदा, खोबरं आणि शेंगदाणे, लसूण हे सगळं मिक्सरला वाटून घेतलं आहे व्यवस्थित, चांगली त्याची पेस्ट केली.
अशी छान पेस्ट करायची. मस्त पेस्ट
आणि ही पेस्ट आहे ना आपण पालक पनीरला किंवा पनीर टिक्काला वगैरे करतो ना, एवढी स्मूथ ही पेस्ट करायची, एवढं स्मूथ असं वाटप करायचं.
दिसते आपल्याला.
त्याच्यामध्ये मी आता एक चमचा छोटे एक छोटा चमचा हळद घालते,
चमचा
एक चमचा लाल मसाला. आता ह्यावेळी ना माझ्याकडे ना कोथिंबीर संपलेली होती, त्यामुळे मी इथे कोथिंबीर घातली नाही. इथे मी दुसरा घरगुती मसाला वापरला आहे थोडंसं, तोही अंदाजे एक चमचाच आहे. आणि कोथिंबीर माझ्याकडे नव्हती ना, त्यामुळे मी इथे कोथिंबीर घातली नाही. पण तुम्ही तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल ना तर ती बारीक चिरून ह्या वाटपामध्ये नक्की घाला, अजून आपल्या वाटपाला टेस्ट चांगली येते. आता मी हे सगळं वाटप आहे ना चांगलं असं मिक्स करून घेते, मिक्स करून घेईन आता व्यवस्थित अशी.
छान अशी करायची.
हे पहा, छान असं एकत्र करून घेऊया आपण हे सर्व वाटप. आता हे फक्त टिफिनपुरतंच आहे, भरलेलं वांगे टिफिनपुरतंच करते, त्यामुळे मी थोडक्यात अशी रेसिपी तुम्हाला दाखवत आहे.
मीठ टाकायचं थोडंसं.
हे चवीप्रमाणे आपल्या मीठ आपण घालूया,
ते हे छान असं मिक्स करून घ्यायचं.
छान असं एकजीव करूया, एकत्र असं करूया छान असं.
आता
हे पहा तुम्ही, मी नंतर असं चमचा काढून असं हातानेच एकत्र व्यवस्थित करून घेतलं.
एक एक असं ह्याच्यामध्ये भरायचं छान.
आणि आता हे आपण वांग्यामध्ये, वांग्याला ज्या चीर पडलेल्या आहे ना त्या वांग्यामध्ये सगळ्या भरून घेऊया छानपैकी, असं जास्त असं भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता आणि वांगं कसं कापलं ते पण पाहू शकता. हे पहा, आणि ही वांगी कापून ना मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आणि थोडा वेळ अशी वांगी ची वांगीला चीर पाडून धुवून स्वच्छ धुवून चीर पाडून असं थोडा वेळ माझं हे बाकीचं हे होईपर्यंत मी असं ठेवून दिलं होतं, कारण वांग हा लगेच कापल्यानंतर काळं पडतं म्हणून. हे पहा, असं मी छान असं वा वाटप प्रत्येक वांग्यामध्ये असं भरून घेतलेलं आहे. तुम्ही ह्या रेसिपीला वांगी वांग्याची ग्रेव्ही असंही म्हणू शकता. हे पहा, असे छानपैकी वांगी भरून झालेली आहेत आपली. आणि ह्या वाटपाचा वा वापर पण मी तुम्हाला थोड्या वेळाच दाखवेन. आणि आता मगाशी जी कढई घेतली होती ना तीच कढई मी इथे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण वगैरे भाजलेली होती ना तीच कढई आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घातली, तेल टाकलं आहे, तेलामध्ये थोडीशी मोहरी म्हणजे आपण आता फोडणीचं करतो आहे. नंतर जिरं घातले.
शर्वी, ए शर्वी, सोनू,
हे बघा, जिरं मोहरी थोडी तडतडले, मोहरी थोडी तडतडल्यानंतर जिरं घालायचं, पण माझं थोडंसं तेल मी लेट घातलं त्यामुळे हे पहा थोडंसं हिंग घातलं.
हा
आणि आपण वाटपामध्येच थोडीशी मगाशी लसूण घातली होती भाजायला, त्यामुळे आता मी दुसरं काही न घालता डायरेक्ट मगाशी जे उरलेलं जो वाटप होतं ना तो प्रथम मी चांगला असं वा ह्याच्यामध्ये तेलामध्ये परतून घेते.
कुठे गेलेली? हा हा, ओके.
ह्या वाटपाची टेस्टही खूप छान लागते. म्हणजे वांगं जरी जेवतेवेळी वांगं जरी संपलं ना आणि नुसती ही ग्रेव्ही उरली ना वाटपाची, तरीही त्याच्याबरोबर चपाती मस्त लागते.
अच्छा.
माझ्या मुलीला वा म्हणजे कोणतीही ग्रेव्हीची रेसिपी भाजी वगैरे कोणतीही केली ना की ते बाकीचं पदार्थ बाजूला ठेवते, पण ती नुसतं ग्रेव्हीबरोबरच चपाती खाते. वांगी भेंडीचं वगैरे कोणतं पण असं केलं तर ग्रेव्हीचं भाजी.
ते हे होतं ना उरलेलं ते टाक.
आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटप काढून घेतलं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये घालून घेतलं. आता मी ह्याच्यामध्ये चार वांगी आपण जी भरलेली होती ती त्याच्यामध्ये टाकली आणि छान असं उकळ काढून घेतलेली आहे. आता आपण आपली भरलेली वांगी छान अशी शिजवून घेऊया. थोडी थिक पण व्हायला पाहिजे, थोडीशी घट्टसर व्हायला पाहिजे, ग्रेव्ही टाईप व्हायला पाहिजे असं.
तुम्हाला हवं तसं पाणीचं पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण थोड्या वेळाने त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. हे पहा, असं उपडं ताट ठेवलं आहे त्याच्यावर. आणि आता आपण हे वांगे छान असे शिजतील त्यासाठी ठेवून दिलं आहे आणि थोड्या वेळाने पाहूया आपण ते कितपत शिजलं आहे, आहे ते. हे पहा, झालेत आपले वांगी एका साईडून शिजलेली आहेत. परत ती वांगी आहेत ना ती एका साईडून जरा कच्ची वाटते, त्यामुळे मी पुन्हा जरा दुसऱ्या पलटून ती वांगी परत झाकण ठेवलं आहे आणि हे ना कमी गॅसवर ठेवलं आहे शिजण्यासाठी. हे पाहू शकता आपली वांगी आता परफेक्ट अशी शिजलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, मी चमच्याने वांगी परतते, त्यामध्ये तुम्हाला लगेच कळलं असेल की आपली वांगी कशी स्मूथ अशी झालेली आहे ती. छान अशी आपली वांगी अशी शिजलेली आहेत.
छान असे शिजले
आणि खरंच ही भाजी आहे ना वांग्याचं भरीत खूप छान असं भरलेली वांगी, सॉरी भरलेली वांगी खूप छान झालेली होती.
आणि शिजलेले आहेत मस्तपैकी.
पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ त्याची ग्रेव्ही पाहिजे ही तुमच्यावर पूर्णतः डिपेंड आहे. तुम्ही ते तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही करू शकता.
झालं.
मला एवढं ग्रेव्ही अशी घट्टसर आवडते म्हणून मी एवढी ठेवली अशी. मी आता आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे भरलेली वांगी. मी आता ते एका भांड्यात व्यवस्थित काढून घेते. तुम्ही पाहू शकता आपली भरलेली वांगी तयारच आहेत. इथे माझ्याकडे नेमकी कोथिंबीर नव्हती म्हणून, नाही तर मी असं छान असं त्याला अजून डेकोरेट करण्यासाठी मी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अशी पसरवली असती त्या भाजीवर. असं हे पहा, तुम्हाला ती वांगी दिसण्यासाठी मी चमच्याने असं करत आहे. चला तर मग तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर सबस्क्राईब नक्की करा.
वांग्याचं भरीत.
बाय.